प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 21 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये आपल्याला पळून जाणाऱ्या सावनीला मुक्ताने कसं पकडलंय हे सगळं सगळं कळणार आहे. सावनी ज्या वेळेला मुलांना आता परदेशात घेऊन जाण्यासाठी घाणेरडा डाव रचणार आहे त्यावेळेला मुक्ताने तिला आता पासपोर्ट सकट रंगे हात पकडत आदित्य समोर तिचं सत्य आणलंय. इकडे 21 एप्रिलच्या भागामध्ये सगळी फॅमिली आता वेकेशनमध्ये काय करायचं याचं प्लॅनिंग करत असताना इकडे आता सागर सांगत असतो की आपण छानपैकी रिसॉर्टमध्ये जायचं आहे, स्विमिंग पूल धमाल करायची आहे. पण मुक्ता सांगत असते नको, इतकं ऊन आहे आणि या सगळ्यामध्ये त्रास होऊ शकतो मुलांना, उन्हामध्ये त्रास, त्यानंतर थंड खाण्याचा त्रास आणि त्यानंतर मुलं आजारी पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे या वेळेला नको, दिवाळीच्या वेकेशनमध्ये आपण जाऊया रिसॉर्टला, आत्ता सध्या आपण ना म्युझियमला जाऊया. पण मुलांना बोरिंग म्युझियमला जायचंच नसतं, मुलांना सागरच्या सोबत आता जायचं असतं ते म्हणजे रिसॉर्टला. यावरती मुक्ता काही तयार होत नसते. त्यावरती सागर म्हणतो हे बघा तुम्ही नाजूक आहात आणि या सगळ्यामध्ये मुलांना तुम्ही नाजूक बनवून ठेवाल, असं काही मुलांना नाजूक बनवून ठेवायची गरज नाहीये. मुलं कशी स्ट्रॉंग झाली पाहिजेत, माझ्यासारखी, तुमच्यासारखी नाजूक नको. मुक्ता म्हणते मी नाजूक आहे. यावरती मग आता सागर सांगायला लागतो मग काय, तुम्ही नाजूक नाही तर काय. यावरती माझ्याकडे बघा, मुलं माझ्यासारखी स्ट्रॉंग व्हायला पाहिजेत असं म्हटल्यावरती इंद्रा या सगळ्यामध्ये थट्टा मस्करी करायला लागते आणि इंद्रा म्हणते हो हो सागऱ्यासारखी स्ट्रॉंग मुलं पाहिजेत, सागऱ्या तू आणि स्ट्रॉंग, तू किती स्ट्रॉंग आहेस ना ते मला विचार असं म्हटल्यावरती स्वाती येते आणि हो दादूस. यावरती सागर म्हणतो झालं झालं, इतकी काही थट्टा मस्करी करण्याची गरज नाही आहे, हा मी स्ट्रॉंगच आहे असं म्हणत सागर आता या सगळ्यामध्ये त्यांना बोलत असतो आणि छानपैकी थट्टा मस्करी चालू असते. मुक्ता आता रिसॉर्टला जायला काही तयार नसते, मग त्यामुळे या सगळ्यामध्ये आता फायनली ठरतं की रिसॉर्टला न जाता मॉलमध्ये जायचं. सागर म्हणतो ठीक आहे, रिसॉर्टवरती गेल्यामुळे उगाचच मुलांना जर का त्रास होणार असेल तर आपण एक काम करूया, आपण ना मॉलला जाऊया, चालेल. यावरती सगळेजण ये असा एकच गलका करतात. मुक्ताला पण हे ऑप्शन पटतं की या सगळ्यामध्ये आता जर का आपण मॉलला गेलो तर ठीक आहे असं म्हणत मुक्ता सुद्धा खूपच खुश होते. तोपर्यंत इकडे आता आदित्यला काहीतरी गोष्ट आठवते आणि आदित्य म्हणतो एक मिनिट, मी ना तुम्हाला काहीतरी सांगायचं विसरलो. यावरती सागर म्हणतो काय झालं. त्यावरती आदित्य सांगायला लागतो की मी एक गोष्ट देतो असं म्हणत आदित्य रूममध्ये जातो. रूममध्ये जाऊन आता तो एक एनव्हलप घेऊन येतो. ज्या वेळेला आदित्य एनव्हलप घेऊन येतो त्यावेळेला मग आता सांगायला लागतो सागर काय रे हा कसला एनव्हलप आहे. त्यावरती आदित्य सांगायला लागतो आमच्या स्कूलमधून दिलेला आहे सईच्या आणि माझ्या बिहाफमध्ये, पण मी तुम्हाला द्यायला ते सगळं विसरलो असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे तो एनवलप आता इकडे सागर घेतो. सागर ज्या वेळेला एनवलप घेतो आणि त्याच वेळेला या सगळ्यामध्ये तो एनवलप वाचतो. एनवलप वाचल्यावरती आता इकडे सागर सांगतो की आपल्यानं आपल्या मुलांची पिकनिक चाललेली आहे, मुलांची पिकनिक चाललेली आहे गुजरातला. यावरती मुक्ता म्हणते, काय गुजरातला पिकनिक आणि आता ते कशासाठी? यावरती सागर म्हणतो, अहो कशासाठी काय, ही एज्युकेशनल ट्रिप आहे, एज्युकेशनल. यावरती इंद्रा म्हणते, एज्युकेशनल म्हणजे काय रे सागऱ्या? यावरती आता इकडे स्वाती मम्मी एज्युकेशनल म्हणजे ना शिक्षणाची, म्हणजे एखाद्या ठिकाणी जाऊन तिथलं नॉलेज त्या मुलांना दिलं जातं आणि या सगळ्याची ही ट्रिप आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ता म्हणते, हो पण ही किती दिवसाची ट्रिप आहे आणि कसं काय आपण मुलांना पाठवणार? यावरती मग आता सांगायला लागतो सागर, हे बघा 2 दिवसाची ट्रिप आहे. मुक्ता म्हणते, नाही नाही, पण मुलांना आपण कसं काय एकट्याने पाठवायचं? सागर म्हणतो, ठीक आहे, मग आता आपण त्यांना सांगूया, आपण सांगू की या सगळ्यामध्ये आता तुम्ही आमच्या आई वडिलांना सुद्धा घेऊन जा काय, असं म्हटल्यावरती इकडे आता आदित्य आणि सई जोराजोरात हसायला लागतात. मुक्ता म्हणते, थट्टा मस्करी करू नका, मी तुम्हाला जे सांगते ते ऐका, असं कसं मुलांना पाठवायचं आपण? असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, अहो तिकडे आता टीचिंग स्टाफ आहे, नॉन टीचिंग स्टाफ आहे आणि सगळेजण तिकडे आहेत, पण पॅरेंट्सला परवानगी नाहीये, ही गोष्ट मात्र खरी आहे. पॅरेंट्स तिकडे जाऊ शकत नाहीत. आणि या सगळ्यामध्ये आता इकडे मुक्ता म्हणते, नाही नाही, पण आपण कसं यांना पाठवायचं? यावरती मग आता इकडे सांगायला लागतो तिला सागर, हे बघ काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला मुलांना पाठवायला लागेल, ही एज्युकेशन ट्रिप आहे ना, आणि त्यामुळे मुलांना पाठवल्याशिवाय ही एज्युकेशन ट्रिप पूर्ण होणार नाही. चिंता करू नका, teaching staff, non teaching staff सगळे आहेत आणि 2 दिवसाचा प्रश्न आहे, 2 दिवसात मुलं आता परत आपल्याकडे येणार आहेत, त्यामुळे चिंता करायची खरंच काही गरज आहे असं मला वाटत नाही. असं म्हणत इकडे आता तो मुक्ताला सांगत असतो. हे सगळं सावनी ऐकते आणि सावनीला ही 2 दिवस खूप महत्वाचे वाटतात. याच 2 दिवसामध्ये आता जो काही प्लॅनिंग करायचं ते प्लॅनिंग आपल्याला करायला पाहिजे असा ती विचार करते. मग त्यानंतर आता इकडे सागर आता लगेच स्कूलमध्ये टीचरला कॉल करतो. टीचरला कॉल करून कशी आहे पिकनिक, काय आहे पिकनिक, मुलांकडे कसं लक्ष देणार किंवा अजून काही त्याला ज्या बेसिक आता अडचणी असतात किंवा या सगळ्यामध्ये त्याला आता बेसिक काही गोष्टी वाटत असतात त्या गोष्टी तो विचारत असतो. हे सगळं करत असताना मग आता मुलांची व्यवस्थितरित्या काळजी घेतली जाईल, फक्त 2 दिवसाची पिकनिक आहे हे त्याला स्कूलमधून कळतं आणि त्यानंतर तो मुक्ताला समजावतो, काळजी करू नका, मुलांना या पिकनिकला पाठवायलाच पाहिजे, प्रत्येक वेळेला आपण बाऊ करून चालणार नाहीये असं म्हणत सागर ठाम असतो. आता मात्र इकडे इंद्रा सांगायला लागते, अगं मुक्ता जाऊ दे ना, असं काय करतेस, जर का एज्युकेशनची पिकनिक असेल तर या सगळ्यामध्ये आपण आता त्यांना जाऊ द्यायला पाहिजे ना.
इंद्रा आता या सगळ्यामध्ये या बाजूने असते की आता मुलांना पिकनिकला जाऊ द्यायचं आणि आता मुक्ताचं काही चालत नाही. ठीक आहे, तुम्ही जर का सगळे म्हणताय तर जा, पण या सगळ्यामध्ये सावध राहायला पाहिजे हा, सगळ्यांनी आता इकडे लक्ष ठेवा. यावरती सागर म्हणतो मुलांकडे मोबाईल अलाउड असणार आहेत आणि त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, आपण या सगळ्यामध्ये डायरेक्ट मुलांना कॉन्टॅक्ट करू शकणार आहोत. मुक्ता ते एनव्हलप घेते आणि ते एनव्हलप वाचायला लागते. जसं जसं ते एनव्हलप ती वाचत असते तिच्या आता तिला खूप भीती वाटत असते आणि त्याच वेळेला देवी आईने संकेत द्यावा तसा घरामध्ये खूप मोठा आवाज होतो. आवाज होऊन गोष्टी आता इकडे तिकडे पसरायला लागतात आणि खूप मोठं वादळ आल्याचं संकेत मिळतं. आई एकविरेच्या इकडे आता दिवा विझायला लागतो. आई एकविरेच्या इकडची आता सगळी सगळी हालत खराब होते. खूप जोराचा वारा सुटल्यावरती देवी आईच्या अंगावरती असलेलं लाल वस्त्र खाली पडतं आणि ते वस्त्र तिकडून हवेने जोरात उडून येतं आणि किचनच्या दिशेने येतं. इंद्रा म्हणते काय चाललंय, किती हा जोरात वारा सुटलाय, काहीच कळत नाहीये की सगळं काय चाललंय ते, इतका सोसाट्याचा वारा का सुटला? अचानक तर इकडे शांती होती आणि अचानक वारा सुटला, मला तर काही कळतच नाहीये की नक्की काय चाललंय ते. त्यावरती मग आता इकडे मुक्ता ताबडतोब जाते आणि ते फडकं किचनमध्ये जाऊन जळण्यापासून वाचवते आणि ते फडकं आपल्या हातात घेते. इंद्रा म्हणते नाही नाही, आता तर मला खूपच भीती वाटायला लागले, काहीतरी अनर्थ घडणार असं वाटते, पण मुक्ता तू अपशकून टाळलास, बरं झालं तू ते फडकं जळण्यापासून वाचवलास असं म्हणत इंद्रा या सगळ्यामध्ये मुक्ताचे आभार मानत असते. आणि आता तोपर्यंत मुक्ता विचार करते ही कोणत्या संकटाची नांदी आहे, मला काही कळतच नाहीये, कोणतं संकट या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे आमच्याकडे धाव घेऊन येते का, मुलांवरती कोणतं संकट आहे का? नाही नाही आई एकविरे, काहीही झालं तरी सुद्धा मुलांवरती मी कोणतंही संकट येऊ देणार नाही. इंद्रा म्हणते बरं झालं मुक्ता तू वाचवलंस, नाहीतर अशुभ अशुभ त्याचं सावट आपल्या मागे लागलं असतं. यावरती आदित्य म्हणतो मुलांच्या समोर या अशा गोष्टी बिलकुल करू नकोस, काहीही गरज नाहीये, मुलं या सगळ्यामध्ये आता बिथरतात आई, असं म्हणत तो आता आईला समजवत असतो. पण इंद्रा या सगळ्यामध्ये आता खूप अस्वस्थ असते, तिच्या मनाला जे येईल ते बोलण्याचा प्रयत्न ती करत असते आणि त्याचमुळे आता तिला काहीही झालं तरी आपल्या मुलांवरती कोणतंही अशुभ सावट नको असतं. आणि त्यामुळे ती आता विचार करते की आत्ता तर आदित्य घरात आलाय आणि आत्ता आदित्य घरात आल्यानंतर मग या सगळ्यामध्ये आता आपल्यासोबत काय घडतंय हे, असं म्हणत ती आता पूर्णपणे हतबल असते. इकडे तोपर्यंत आता सागर सांगतो जा बरं तुम्ही दूध घेऊन आतमध्ये जा, दूध घेऊन आत गेल्यावरती तुम्ही आता ते दूध पिऊन घ्या असं म्हणत तो ते दूध पिण्यासाठी दोघांना सांगतो. तोपर्यंत मुक्ता आई एकविरेकडे येते. आई एकविरे, आत्तापर्यंत तू आमच्या कुटुंबावरचं प्रत्येक संकट हारून घेतलेलं आहेस आणि काहीही झालं तरी सुद्धा यावेळेच सुद्धा आता संकट आता तू आमच्यावरच टळून घेशील याची मला खात्री आहे, असं म्हणत आपल्या हातामध्ये असलेलं ते फडकं आता इकडे मुक्ता छानपैकी वस्त्र देवीवरती टाकते आणि देवीची आराधना करायला लागते. काहीही झालं तरी माझ्या कुटुंबावरती कोणतंही अशुभाचं सावट नको असं म्हणत असतानाच इकडे आता मागे येऊन उभी राहते ती म्हणजे आता इकडे सावनी. आणि सावनी सांगायला लागते, मुक्ता वाईट तर घडणारच आहे, पण जे काही वाईट घडणार आहे ते तुझ्या बाबतीत आणि चांगलं पण घडणार आहे ते माझ्या बाबतीत. या वेळेला तुला मी काही सोडणार नाहीये. काहीही झालं तरी प्रत्येक वेळेला कुरघोडी करत माझ्या मुलांना माझ्यापासून लांब नेणाऱ्या तुला मी बिलकुल सोडणार नाही, असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता सावनी विचार करत असते, कसा धडा शिकवू हिला, कसा धडा शिकवू, असं काहीतरी केलं पाहिजे की ज्याच्यामुळे या सगळ्यामध्ये आता आपल्याला हिला धडा शिकवता येईल. तोपर्यंत इकडे आता सागर येतो आणि तो मुक्ताला आवाज देतो, मुक्ताला सांगायला लागतो, तुम्ही चिंता करू नका, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. आणि असं म्हटल्यावरती मग आता मुक्ता इकडे थोडाफार विचार करत असते आणि त्याच वेळेला दाराची बेल वाजते. जेव्हा दाराची बेल वाजते आणि त्यावेळेला दाराची बेल वाजल्यावरती दारावरती असते ती म्हणजे सावनी. सावनीला पाहिल्यावरती इकडे आता स्वातीच्या रागाचा पारा चढतो आणि तू इकडे का आलेली आहेस, आल्या पावली इथून चालती हो, असं ती आता इकडे सावनीला सांगायला लागते. यावरती सावनी म्हणते, हे बघ मला फक्त माझ्या मुलांना भेटायचं आहे आणि या सगळ्यामध्ये आता मी बाकी काही करणार नाहीये. आणि आता त्याच वेळेला हे सगळं झाल्यावरती इकडे आता इंद्रा तो आवाज ऐकते आणि इंद्रा तो आवाज ऐकून तडक तिकडे येते. इंद्रा आता तिकडे आल्यावरती ती म्हणते, काय चाललंय हा आरडाओरडा आणि ही सावनी इथे काय करते, कोयत्याची शपथ उभी आडवी नाही चिरून टाकली ना तर या सगळ्यामध्ये आता मी अजिबात नाव नाही सांगणार इंद्रा, असं म्हणत ती आता इकडे चांगली सावनीवरती चिडते, सावनीला मारण्यासाठी पुढे येते. त्यावरती मुक्ता म्हणते, मम्मी मम्मी थांबा एक मिनिट, तिची बाजू काय आहे ती सुद्धा आपण ऐकून घेऊया, उगाच आतताईपणा करून तिच्यासारखं वागून आपल्याला काही मिळणार आहे का, तुम्ही चिंता करू नका, असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच ती सांगायला लागते, हे बघा मी काही या सगळ्यामध्ये आता तुम्हाला त्रास देण्यासाठी आलेले नाहीये, मला फक्त एकदा माझ्या आदित्यला बघू दे, एकदा मला माझ्या सईला बघू दे, त्यानंतर मी इथून निघून जाईल, मी तुम्हाला त्रास द्यायला आलेलीच नाहीये. खरंच म्हणजे मी अद्यापर्यंत तुमच्याशी वाईट वागले असले तरी आत्ता मी सुधारले, या गोष्टीवरती तुम्ही आता विश्वास ठेवणार नाही, पण तरी सुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे की खरंच मी या दोघांना काहीही त्रास देणार नाहीये. इंद्रा म्हणते, बघ या सगळ्यामध्ये आता तू त्रास दे देऊ नकोस, काहीही कर, पण माझ्या मुलांना तुला आता भेटता येणार नाही ही गोष्ट सुद्धा तेवढीच खरी आहे. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, मम्मी तुम्ही इतक्या चिडू नका, तिला जर का आदित्यला भेटायचं आहे तर भेटू दे, कसं आहे ना हे आपण तिच्यासाठी करतच नाही आहोत, हे आपण जे काही करतोय ना ते आदित्यसाठी, म्हणजे आदित्यला या सगळ्यामध्ये बरं वाटेल त्याच्या आईला भेटल्यावरती. यावरती इंद्रा म्हणते, मुक्ता तू पुन्हा हिच्या गोड गोड बोलण्याला बळी पडू नकोस, तुला या सगळ्यामध्ये कळत नाहीये किती हलकट बाई आहे ती, ती या सगळ्यामध्ये काहीही करू शकते आणि आता एका ह्याच्यावरती उभी न राहता ती आता सगळ्यांना सगळ्यांना त्रास देऊ शकते. यावरती आता इकडे सांगायला लागते सावनी, मुक्ता तू विचार कर ना, मला माझ्या बाळांना भेटू दे ना, तू असं नको माझ्यासोबत असं नको वागू. तुला सुद्धा या सगळ्यामध्ये आता जर सईपासून लांब राहिली होतीस तर किती वाईट वाटलं होतं तू सांग बरं. तर माझी सुद्धा अवस्था ही अशीच झालेली आहे. प्लीज प्लीज मला माझ्या मुलांना भेटू दे. यावरती इंद्रा चिडते, तू जातेस का नाही जातेस इथून? आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, नाहीतर कोयत्याची शपथ तुला आता धडा शिकवेन. त्यावरती इंद्रा सांगायला लागते, मम्मी ऐका, मम्मी ऐका, वेड्यासारखं करू नका. हे बघा, ती आपल्या मुलांना भेटायला आले, तिचा विचार करू नका. तिचा विचार न करता तुम्ही आदित्यचा विचार करा. काहीही झालं तरी त्याच्या मनामध्ये आपल्या आईविषयी सॉफ्ट कॉर्नर असणार आहे ना, आणि त्यामुळे तुम्ही त्याचा विचार करा. तुम्हाला कळलं पाहिजे की त्याला सुद्धा आईला भेटायचं असेल. हे बघा, आणि ती ना ती या सगळ्यामध्ये आता कोणताही प्रकार आपल्या म्हणजे आपल्या मनाविरुद्ध किंवा आपल्या समोरच ती करणार आहे काहीही झालं तरी. आणि त्यामुळे तुम्ही आता चिंता करू नका. तिला जर का भेटायचा असेल तर या सगळ्यामध्ये ती आपल्या समोर भेटू शकते. असं म्हटल्यावरती मग आता मधला तोडगा काढत इकडे लगेचच सांगायला लागते मुक्ता की मम्मी हिला भेटू दे. पण इंद्रा या सगळ्यामध्ये तिला आता भेटू द्यायला बिलकुल तयार नसते. तोपर्यंत आता इकडे सागर सांगायला लागतो, मुक्ता या वेळेला मी तुमच्या बाजूने अजिबात उभा नाहीये. मी या सगळ्यामध्ये आता आई मम्मीची बाजू घेईन, कारण काहीही झालं तरी सुद्धा माझा सुद्धा सावनीवरती काडी मात्र भरोसा नाहीये. सावनी या सगळ्यामध्ये किती नीच प्रकारची बाई आहे ही गोष्ट आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे आणि त्यामुळे तुम्ही कितीही म्हटलात ना तरी आम्ही विश्वास ठेवणार नाही, असं म्हणत सागर पण चिडलेला असताना यावरती सावनी आता खाली बसते. मी या सगळ्यामध्ये खरंच खरंच खूप चुकले, पण मी जर का सुधारण्याचं काम करण्याचा प्रयत्न करते तर प्लीज मला तुम्ही सुधारायला एक संधी द्या ना, असं म्हणत ती खाली बसते. तोपर्यंत इंद्रा म्हणते, उठ चल उठ, आणि हे कसले डब्बे बिब्बे घेऊन आलेली आहेस, काय आहे या डब्यामध्ये? असं म्हटल्यावरती आत्ताच्या आत्ता सागऱ्या हिला बाहेर काढ, हिला या घरामध्ये ठेवण्याची हिची बिलकुल लायकी नाहीये, हिला बाहेर काढ सागऱ्या, असं म्हणत चिडलेली इंद्रा आता तिच्यावरती चांगलीच चिडते आणि आता काहीही झालं तरी चल चालती हो इथून असं सांगते. सागर म्हणतो, काय घेऊन आलेस पर्समध्ये बघू. ती पर्स अशा प्रकारे पकडून बसलेली असते की आता सागरला त्या पर्समध्ये नक्कीच काहीतरी डाऊटफुल आहे असा आता त्याला डाऊट आलेला असतो. आणि त्यानंतर मग तो सांगायला लागतो, बघू काय या पर्समध्ये कारस्थानांचा पेटारा घेऊन फिरती आहेस ते, असं म्हणत तो ती पर्स हातात घेतो. ज्या वेळेला ती पर्स हातात घेतो त्याच्यामध्ये असलेलं एक छोटंसं वॉलेट, एक डबा असं म्हणत ते ती काढतो आणि त्यावेळेला तो म्हणतो, हे काय, हे काय आहे, याच्यामध्ये काय आहे? यावरती ती सांगते, आदित्यला खीर आवडते म्हणून आता मी खीर आणली आहे, आदित्य आणि सईला ही खीर खाऊ घालेन आणि त्यानंतर मी निघून जाईन. यावरती सागर म्हणतो, खबरदार, यातले कोणतेही खिरीचा प्रकार माझी दोन्ही मुलं खाणार नाहीयेत.
यावरती मग आता सावनी म्हणते, का तुम्हाला काय वाटतंय, मी या खिरीमध्ये काही विष बीष टाकून आणलेलं आहे की काय? असं जर का वाटत असेल तर या सगळ्यामध्ये तुम्ही चुकीचे आहात. मी माझ्या मुलांना मारण्यासाठी विष आणेन का? असं म्हणत सावनी या सगळ्यामध्ये ती आता खीर दोघांना खायला घालण्यासाठी प्रयत्न करत असते. तर आता चिडलेला सागर दोघांनीही खीर खायची नाही असं आता या सगळ्यामध्ये बरोबर सांगत असतो. तोपर्यंत मग मात्र सावनी सांगते, ठीक आहे, तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाहीये ना, मी खिरीमध्ये काहीतरी टाकून आणले असं वाटतंय ना, तर ठीक आहे, मी या खीर स्वतः खाते. जर का ह्या खिरीमध्ये काही असेल तर मला होईल ना, ठीक आहे, होऊ दे मला, काही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये मला स्वतःला त्रास करून घ्यायला तयार आहे, पण माझ्यावरती, माझ्या आईपणावरती तुम्ही जो काही संशय घेतलायत ना हे मला अजिबात पटलेलं नाहीये असं ती म्हणायला लागते. तुम्ही संशय घेताय ना, ठीक आहे, मी हे सगळं खाऊन टाकते असं म्हणत ती खीर घेते, वाटीमध्ये खीर खाते. तोपर्यंत तिकडे आदित्य आलेला असतो आणि आदित्य आल्यावरती तिच्या नाटकाला उधाण येतं. बघितलंस आदित्य, म्हणजे या सगळ्यांना माझ्यावरती बिलकुल विश्वास नाहीये, मी तुमच्या बाबतीत काहीतरी चुकीचं करू इच्छिते किंवा या सगळ्यामध्ये तुम्हाला मी आता विष घातलेलं अन्न खायला घालू शकते असं यांना वाटते, म्हणून आता तुम्हाला आणलेली तुझ्या आवडीची खीर मी स्वतः खाऊन दाखवणार आहे की या सगळ्यामध्ये आता याच्यामध्ये काही टाकलेलं नाहीये असं म्हणत सावनीची ऍक्टिंग काही संपता संपत नसते आणि सावनी या सगळ्यामध्ये मुलांना सुद्धा याच्यामध्ये ओढत असते आणि मुलांना सुद्धा या सगळ्यामध्ये घेत असलेलं बघून मुक्ताला मात्र हे काही पटत नाही आणि मुक्ता तिला शांत राहा सावनी, या सगळ्याची काहीच गरज नाहीये, इतकी सगळी नाटकं करण्याची गरज नाही असं म्हणते. आदित्य सुद्धा गप्पपणे उभा असतो आणि त्यावरती सावनी आता ती खीर खाते आणि ही खीर आता माझ्या मुलांसाठी सुद्धा खाण्यासाठी योग्य आहे असं सांगते. आता बघा, मी तर खीर खाल्ले तर माझी मुलं पण खाऊ शकतातच ना असं म्हटल्यावरती मग आता कुणालाही तिच्यावरती विश्वासच नसतो. ती आता घरी येते. त्याच वेळेला इकडे आता तिला हर्ष सांगत असतो की हे बघ, काहीही झालं तरी मुलांना घेऊन तुला अब्रॉड जायचं आहे आणि त्यासाठी पासपोर्ट लागेल, तो पासपोर्ट तुला जमा करायला पाहिजे, आणायला पाहिजे. यावरती सावनी म्हणते, चिंता करू नको, मी पासपोर्ट आणेन. मग मुक्ता आणि सागरच्या खोलीत येऊन सावनी पासपोर्ट घेण्यासाठी येते आणि दोन्ही मुलांचे पासपोर्ट घेते. खिरीचा जो डबा आणलेला असतो त्या डब्यामध्ये टाकून ती लपून छपून घेऊन जाणार. पण या सगळ्यामध्ये आता मुक्ताचं नशीब चांगलं, दोन मुलांचं नशीब चांगलं, ते असा मुक्ता सावनीला धडकते आणि तो डबा खाली पडतो. डब्यात काय आहे बघू सावनी असं म्हणत ते डबा बघायला घेते तर डब्यामध्ये दोन पासपोर्ट बघून मुक्ताला कळतं की सावनी इकडे साधी सोपी सरळ आलेलीच नाहीये, ती या सगळ्यामध्ये कारस्थानांचा पिटारा घेऊनच आलेली आहे.